याला काय म्हणायचं सांगा बरं? सोंगट्या. काय त्या? सगळ्यांना मिळालेत का सोंगट्या? सगळ्यांना मिळाले. असे जवळ घ्या बघा. आणि तुमच्या पुढे काय काढले रे मी खडूनी? आकार काढले. आकार काढले, की नाही? तुला गोल, तुला काय दिलंय आर्यन? अर्धवर्तुळ. शिवराज, तुला काय दिलंय? अर्धवर्तुळ. तुला कोन. आलूला काय दिलं माझ्या? कोन दिलाय. तुला अर्धचंद्र दिलाय. सगळ्यांना दिलंय का नाही? सलमानला, सगळ्यांना दिलंय. आता काय करायचं तुम्ही ना, हे असं मांडायचं बघा. शेजार आणि मांडा मांडा. चला चला, करा बरं सुरुवात सगळ्यांनी. चला बघा, कुणाचं अगोदर होते बघू. मांडा मांडा, त्या रेषेवर मांडा, रेषेवर मांडा. चला, छान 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 छान. चल पुढे चल, पुढे चल. प्रत्येकाचं जवळ जवळ घे, जवळ मांडायचं. किरण, जवळ मांडायचं बाळा. छान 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 मांडा. छान छान. आपापले आकार बघा बरं. सोंगट्याने मांडा. छान, जवळ मांड बाळा. मांडा, कुणाचं होते छान, कुणाचं बरोबर येते. छान उभी रेघ मांडली आरोहीने. वा वा वा, छान. सरळ मांड ना बाई. झाले मांडून. आता बघू आपण, सृष्टी पण मांडतीये. जवळजवळ मांड बाळा.
माझं पण होत आलंय मॅडम.
बर बर.
माझं झालं पण.
झालं पण आरोहीचं. वा वा वा, छान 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 झालं बघा आरोहीचं. काय होतं आरोही, तुला दिलं होतं मी?
रेष.
रेष दिली, उभी रेष.
मॅडम, झालं.
तू तिथंच बसायचं.
मॅडम, झालं.
झालं ना? ती येतील दिदी तिथं. बाजूला ठेव, बाकीच्या गोळा कर सोंगट्या. शिवराजचं झालं बघा. छान. मांडा मांडा मांडा. छान. वा वा वा. आर्यन, मांडा.
बघा, तर शिवराजचं झालं.
तिथेच बसायचं छान. असं ठेवायचं जमिनीवर. छान. वा वा वा. सगळ्याच्या अर्ध गोलमध्ये बसलं तुझं.
मॅडम, झालं.
कुणा कुणाचं झालं बघा.
माझं झालं.
कुणा कुणाचं झालंय बघा.
मॅडम, मला इतकंच उरले. मॅडम, झालं.
वा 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 वा. छान छान छान. बघू बघू आपण कुणा कुणाचं झालंय. छान. कोन झाला किरणचा. छान. किरण, तू काय काढलं बाळा? कोन वर मांडले की नाही? आलूचं आपल्या होतंय ना, आलू मांड बरं बाळा.
मॅडम, असं द्या ना आता.
पूर्ण
असं
ना. मी जसं सगळ्यांना वेगवेगळे आकार दिलेत ना, बघा छान. सगळ्यांनी छान. तुझं बघ ना शिवराज, नीट मांडते, नीट मांड ना ते पलीकडचा.
आकार मांडले बघा, आपण फळ्यावर घेतले होते का नाही? झाले सगळ्यांचे? सगळ्यांचं? बापरे, किती छान सगळ्यांनी मांडणी केली बरं. वा वा वा, सगळ्यांसाठी टाळ्या घ्या बरं. टाळ्या टाळ्या, शाबासकी शाबासकी, टाळ्या. किरण, तू काय मांडलं बाळा? हा, कोण? आलूने कोण केला. तू सांग बरं बाळा. चंद्रकोर. तू काय काढलं? रेष. तू पहिला उकार. तू काय काढलं सलमान? रेष तिरपी. तू शुभ्रा? उभी रेष. छान. सृष्टीने अर्ध गोल. तू काय काढलं देवराव? अर्ध गोल. वंशने गोल. शिवने अर्धा गोल. आणि आर्यनने? वा वा वा, छान छान. शाबासकी घ्या, टाळ्या घ्या. पहा, मुलांच्या लेखनामधील ही पहिली पायरी ठरणार आहे, कारण आकार मुलांना वेगवेगळे आकार हे कळालेले आहेत आणि त्याची मांडणी बघा या सोंगट्याच्या मदतीने छान केलेली आहे. खूप सुंदर अशी आनंददायी कृती मुलांनी स्वतःहून केलेली आहे, त्याचा आनंद घेत आहेत. बघा बघा, त्यांच्यामध्ये किती मनसोक्त गप्पा चाललेल्या आहेत. छान.